नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
श्री साईनाथ चॅरिटेबल ट्रस्ट संचलित संस्कारदीप ज्ञान मंदिरचे वार्षिक पारितोषिक वितरण व स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात संपन्न झाले. या कार्यक्रमाचे उद्घाटन आमदार अशोकराव माने व प्रसिद्ध चांदी उद्योजक राजू शेट्टी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सन 2024 मध्ये विविध क्षेत्रात प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार आमदार अशोकराव माने यांच्या हस्ते करण्यात आला. संस्कारदीप म्हणजे राज्यस्तरीय उज्ज्वल यशाची गरुडझेप हे ब्रीदवाक्य घेऊन अल्पावधीतच नावारूपाला आलेले श्री साईनाथ चॅरिटेबल ट्रस्ट संचलित संस्कारदीप ज्ञानमंदिर या शाळेने खरोखरच गरुड झेप घेतली आहे. या शाळेने आजपर्यंत 100% निकालाची परंपरा राखली आहे. तर शाळेत CBSE pattern, स्पर्धा परीक्षा, नवोदय, NMMS यामध्ये उज्ज्वल यश संपादन केले आहे. शिक्षणाबरोबर मुलांच्या सुप्त कलागुणांना वाव देण्यासाठी शाळेकडून दरवर्षी स्नेहसंमेलन आयोजित करण्यात येते. याही वर्षी स्नेहसंमेलनातून विद्यार्थ्यांनी शेतकरी गीत, धनगर गीत, भारूड, कोळी गीत, जुन्या नवीन मराठी हिंदी चित्रपट गीतांवर ठेका धरत उत्कृष्ट सादरीकरण करून उपस्थित प्रेक्षकांची मने जिंकले. यातील छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनचरित्रावरील छावा ही नाटिका सादर करताना अक्षरशः सर्व प्रेक्षक स्तब्ध झाले होते. या सर्व कार्यक्रमाची रचना अर्थात कोरिओग्राफी मुकेश जाधव, सानिया अन्सारी, तन्वी मिसाळ यांनी केली होती. या कार्यक्रमासाठी शाळेचे चेअरमन कौस्तुभ पाटील, शाळेचे विश्वस्त सुनील पाटील, रत्नापाना कुंभार, साखर कारखान्याचे संचालक बापूसो मोठे, मारुती कोळी, राजेंद्र हुपरे, सुहास राजमाने, ग्रामपंचायत सदस्य मधुकर पवार, श्रेणिक तेली, भाजपा युवा मोर्चाचे सतीश कागले, मुख्याध्यापिका अश्विनी पाटील, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. SB Marathi न्यूजसाठी पट्टण कोडोलीहून सौरभ बिरांजे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.